बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. नागपूरमधून विद्यार्थ्यांना शाळेतून सोडून देणाऱ्या स्कूल बसला अचानक आग लागलेली आहे. नागपूर जिल्ह्याच्या वेलतूर या जवळ चिखली गोन्हा या दरम्यान हा सगळा प्रकार घडलेला आहे. चालक आणि वाहकाच्या सतर्कतेमुळे विद्यार्थी बचावलेले आहेत. अत्यंत सुदैवाची बाब खरं तर, मात्र बस घटनास्थळी जळून पूर्णतः खाक झाली आहे. मुक्तांगण इंग्लिश मीडियम स्कूलची ही बस आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांच्याकडून. गजानन, काय अधिक माहिती या संदर्भात?
एक मुक्तांगण इंग्लिश मीडियम स्कूलची एक स्कूल बस होती. त्या स्कूल बसला विद्यार्थी शाळेत सोडल्यानंतर जेव्हा ती बस परत येत होती, वेलतूर जवळ त्या बसला आग लागलेली आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं सांगण्यात येत आहे. चालक आणि वाहन चालकाच्या आणि वाहकाच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला. परंतु गंभीर बाब आहे की स्कूल बसचा फिटनेसचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. अशा प्रकारच्या जर घटनेमध्ये सुदैवानं विद्यार्थी आधी स्कूलमध्ये सोडल्यानंतर ही घटना घडली, त्यामुळे कुठली हानी झाली नाही. परंतु गंभीर बाब आहे, कारण की या सगळ्या विद्यार्थ्यांना नेणाऱ्या बसेस ज्या आहेत त्या सेफ आहेत का? कारण की यापूर्वी नागपूर RTO ने जवळपास 25 पेक्षा जास्त बसेसला अनफिट सर्टिफिकेट दिलं होतं आणि तरीही या बसेस ज्या आहेत त्या सर्रासपणे रस्त्यावर राहत आहेत, रोज विद्यार्थ्यांची ने करतायत आणि अशाच बसचा आज हा जो अपघात आहे, जी आग लागली ती अशाच प्रकारची अनफिट बस आहे. त्यामुळे वेळोवेळी त्याची चाचणी करून फिटनेस सर्टिफिकेट घेणं गरजेचं आहे. ही घटना जी आहे ती घडलेली आहे आणि पोलीस त्याचा अधिक तपास करतायत. नेमकं काय झालं कुठली
गजानन, एकूणच या संदर्भात सगळ्या या प्रकारासंदर्भात शाळा प्रशासनानं काय वक्तव्य केलेलं आहे का? कारण हा गाफीलपणा शाळा प्रशासनाचा सुद्धा आहे, शाळा प्रशासन तितकंच जबाबदार आहे.
नक्कीच 100% शाळा प्रशासनच जबाबदार आहे, कारण की ज्या स्कूल व्हॅन ज्या आहे, ज्या स्कूल बसेस ज्या आहे त्या शाळा प्रशासनाच्या मर्जीनुसार या सगळ्या चालत असतात. परंतु त्या शाळा प्रशासनाचं लक्ष नसतं की या बसेस खरंच फिट आहे की नाही, ते वाहन चालक कसे आहे, वाहक कसे आहे याची माहिती घेणं तेवढंच गरजेचं आहे. कारण की या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो ना. आज अशाच एका बसला नागपूर च्या ग्रामीण भाग.
गजानन, 2 सेकंदाकरता तुम्हाला थांबवते. ही दृश्य आपण पाहूया कशा पद्धतीनं आग लागलेली आहे या बसला आणि मोठा अपघात होता होता टळलेला आहे. बसची जर स्थिती पाहिली तर अत्यंत दयनीय खरं तर स्थिती म्हणायला हवी. बसला भीषण पद्धतीनं आग लागलेली आहे, अक्षरशः आगीत भस्मसात झाली आहे ही बस. गजानन, ही दृश्य फार बोलकी आहेत खरं तर, मुलांची काय खरं तर अवस्था झाली असती, मात्र सुदैवानं हा सगळा प्रकार टळलेला आहे. धन्यवाद गजानन, तुम्ही दिलेला एकूण असे सविस्तर माहिती करता.